उमेदवार आणि नगरसेवकाच्या पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्त वार्ड नंबर बारामध्ये आज आपण छोटीशी सभा घेत आहे. त्या सभेला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, उपस्थित असलेले शिवसेना पक्षाचे अध्यक्ष साहेबराव पाटील, लिंगायत समाजाचे दोन्ही नेते कुमारदादा आणि राजाभाऊ राजमाने, उपस्थित असलेले माझ्या समवेत आलेले दिघंचीचे बाळासाहेब होनराव, अरविंद चव्हाण, डॉक्टर पेशामध्ये अनेक वर्ष ज्यांनी सेवा दिली ते डॉक्टर एम वाय अण्णा, उपस्थित असलेले अजित भिंगे, पृथ्वीराज मालक आणि डॉक्टर अनुराध पत्की, उपस्थित असलेले सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा आता उपस्थित सर्व कल्याणराव काळे, तानाजी, उपस्थित सर्व बारा नंबर वार्डमधल्या महिला आणि रमेश भिंगे बंधू आणि भगिनीनो, मला वाटतं प्रास्ताविकमध्ये प्रेरणानं सांगितलं की तुम्ही आमच्या डॉक्टरची या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी निवड केली आणि निवड केल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद मानतो. मला वाटतं प्रेरणा, डॉक्टर पेशामध्ये काही डॉक्टर असतात ती डॉक्टरकीचा व्यवसाय म्हणून बघतात, पण काही डॉक्टर असे असतात की ते सेवा म्हणून बघतात. व्यवसाय म्हणून बघणारे मला आलेल्या पेशंटकडून काय मिळतं आणि किती मिळतं हे बघितलं जातं, पण आपले विनय पत्की असतील, एम वाय अण्णा असतील किंवा अनुरुद्ध पत्की असतील, मला वाटतं यांनी व्यवसायाकडे कधीच बघितलं नाही. माणसाची सेवा देणं हीच काम मला वाटतं बघितलं आहे असं मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. निश्चितपणानं एखादा पेशंट अगदी अतिसिरियस असला, आपल्याकडं जेवढी सेवा देत्या देता येईल तेवढी सेवा देऊन मला वाटतं त्याला पुढच्या सेवेसाठी काही डॉक्टर इथनं सांगलीला शिफारस करतात पण रात्रीच्या किती वाजलेत याचा न विचार करता मला वाटतं डॉक्टरच्या घरावर कधीही बेलवर आपण हात मारला तर मला वाटतं ही डॉक्टर उठले नाहीत असं कधीच झालं नाही. आणि अति सिरियस पेशंट असला त्याला रेफर करताना मला वाटतं डॉक्टर त्या ॲम्ब्युलन्समध्ये मागं सलाईन धरून मला वाटतं सांगलीपर्यंत गेलेले आहेत आणि सकाळी पहाटे चारला रिटर्न आलेले आहेत. ही म्या कित्येक वेळा फोन केल्यानंतर अध्यक्ष ही पेशंट सिरियस होता आणि रात्री जरा लेट पहाटे आलो आहे त्यामुळं उठायला लेट झालं. म्हणजे अशी सेवा देणारा डॉक्टर जर समाजामध्ये समाजाची सेवा करण्यासाठी जर तयार झाला आणि आमच्यासारख्यानं त्यांना उभा करायचा नकार देणं म्हणजे आमच्यासारखा राजकारणातला माणूस ही माणुसकी सोडून कधीच वागणार नाही. डॉक्टरने ज्या ज्या वेळेला या तालुक्यावरती संकट येईल, जसं कल्याणनं सांगितलं की करोनाचं संकट आलं आणि करोनाच्या संकटामध्ये अनेक जणांनी ज्याचं त्यानं ज्याचं त्याचं घर धरलं. अगदी काही डॉक्टरना बाहेर जाण्यासाठी त्याच्या घरातल्यांनीच अडवून ठेवलं की आपला आपला जीवाचं बघा, तुम्ही दुसऱ्याचं काय बघताय. पण तालुका संकटात आहे. पहिल्यांदा देश संकटात होता, करोना आला, त्यानंतर ज्याचं त्यानं ज्या त्या देशाचं बघताना प्रत्येकाने ज्या त्या राज्याचं बघितलं, राज्याचं संकट पुन्हा जिल्ह्यावर आलं, जे जे ती जिल्ह्याचं बघायला लागलं आणि पुन्हा ती संकट ज्या वेळेला तालुक्यावर आलं, मला वाटतं जी ती ज्याच्या त्याच्या तालुक्याची काळजी करायला लागलं. त्यावेळेला अशा संकटात कोणी डॉक्टर पुढं आले नव्हते. त्यावेळेला मला वाटतं डॉक्टर विनय पत्की असतील, डॉक्टर एम वाय यांना असतील, डॉक्टर अनुरुद्ध पत्की असतील, डॉक्टर रावण असतील, मी आवर्जून यांची नावं घेतो की जीव संकटात टाकून मला वाटतं त्यांनी सेवा करायचं ठरवलं. मला त्यांनी विनंती केली की आम्ही गुरुकुलला एक हॉस्पिटल तयार करतो आणि तिथं आपल्या माणसांची सेवा देतो, कोणतर स्पॉन्सर बघा. आपण राजेवाडी कारखान्याला विनंती केली आणि त्या राजेवाडी कारखान्यानं लागेल तेवढी सुविधा दिली आणि आपण गुरुकुलच्या शाळेवरती एक हॉस्पिटल तयार केलं. तिथं पेशंटची संख्या वाढली. डॉक्टरांना मी विनंती केली की आपण काहीतरी अजून मार्ग काढा. डॉक्टरनी तासगावला दुसरा हॉस्पिटलची जागा बघितली आणि आपण तासगावला हे हॉस्पिटल चालू केलं. तालुका दुसरा असेल पण पेशंट मला वाटतं सगळं आटपाडीचंच होतं. तिथंही मला वाटतं आपल्यातल्या पेशंटला सुविधा मिळायची अपुरी कॉट पडायला लागल्या. डॉक्टरला पुन्हा रिक्वेस्ट केली. डॉक्टरनी मला वाटतं सांगोल्याला त्यांचं हॉस्पिटल चालू केलं आणि तिथं ज्या वेळेला सेवा द्यायला लागली त्यावेळेला मला वाटतं आपल्यातल्या माणसांना ऑक्सिजन विना बरेच जण गेले, पण डॉक्टरने या चार ठिकाणी आपला जीव धोक्यात घालून मला वाटतं या तालुक्यातलं किती एक जीव वाचवलं असतील. मग असा देवदूत माणूस जर आज तुमच्यासाठी उभा असेल तर मला वाटतं निश्चितपणाने या देवदूताला मताच्या रूपातनं तुम्ही संदेश दिला पाहिजे की ह्या देवदूताच्या मागं ज्या वेळेला संकटात हा देवदूत आपल्या संग राहतो त्यावेळेला जर माणूस या निवडणुकीमध्ये उभा राहून तुमची सेवा करण्यासाठी येत असाल तर मला वाटतं पुढच्याचं डिपॉझिट गेलं तरच मी खरं समजतो की डॉक्टरनं केलेल्या कामाचं डॉक्टरनं केलेल्या कामाचं समाधान मी समजतो. अशी माणसं ज्या वेळेला समाजसेवेमध्ये येतील त्यावेळेला निश्चितपणानं आटपाडीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं डॉक्टर तुम्ही खांद्याला खांदा लावून काम करायचं ठरलं आहे. निश्चितपणानं या आटपाडीचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीनं मी मला वाटतं अहोरात्र या आटपाडीसाठी सेवा देतोय. तुम्ही जसं तुमच्या पेशातनं सेवा दिली, पेशातनं सेवा देत असताना मला वाटतं एखादा गरीब व्यक्ती आला आणि डॉक्टर यांच्याकडून बिलाचं जमणार नाही, तुम्ही त्याची व्यवस्था करा. डॉक्टरनं कधीही चेहरा पाडला नाही. मला वाटतं काय जो दिल पुढचा पेशंट त्यामध्ये समाधान मानून डॉक्टरनी मला वाटतं समाजाची सेवा केलेली आहे. निश्चितपणानं तुमची ही सेवा आणि राजकारणामधली आमची ताकद ही दोन्ही एकत्र येऊन या आटपाडीमध्ये काम करायला लागलो तर निश्चितपणानं या आटपाडीमध्ये एक चांगला बदल झालेला दिसेल. मी आवर्जून सांगतो, आटपाडीमध्ये या तीन ते अडीच ते तीन वर्षामध्ये आपण जी कामं केलेली बघितली आणि ती कामं जर डोळ्यापुढं आठवली तर मला वाटतं निश्चितपणानं शिवसेनेचा उमेदवार सोडून मला वाटतं दुसऱ्याच्या चिन्हाकडं बघायची देखील रमेशराव दुसऱ्याची इच्छा झाली न पाहिजे, अशा पद्धतीचं आपण या आटपाडी शहरामध्ये आणि आटपाडी शहराच्या परिसरामध्ये काम केलेलं आहे. आज आपली सभा होत्या, ह्या सभेच्या ठिकाणी ही खालचा कॉन्क्रीटचा रस्ता जर केला नसता तर मला वाटतं सभा घ्यायचं या गल्लीमध्ये पण कोडं झालं असतं. डॉक्टर साहेब, ही रस्ता जे आपण या गल्लीत बनवला आहे त्याच पद्धतीने मला वाटतं ब्राह्मण गल्लीत बनवला ब बनवलेला आहे, लिंगायत समाजांच्या तिथं मसुदीच्या तिथं बनवलेला आहे, आपल्याला मासाहेबाच्या मंदिराला निधी दिलेला आहे, आपल्याला खाली ब्राह्मण समाजाचं सभामंडप दिलेलं आहे, लिंगायत समाजाला आपण सभामंडप दिलेला आहे. आणि ह्या वार्डाचा भाग धरला तर रस्ता जो पेठचा झाला आहे त्याच्यातली निम्मी रक्कम चार कोटीतली दोन कोटी तुमच्या वाट्यालाच आहे. निम्म्या पेठेपासून तुमचा वाट चालू आहे, त्यामुळं त्या पेठेच्या ह्याच्यातली आणि ही सगळं दिलेली रक्कम ही मारुती मंदिर आपलं पडाय झालेलं होतं, त्या मंदिराकडं कोणीही बघत नव्हतं, आत दर्शनाला जात होते. जसं हनुमान डोंगर उचलून धरत होता तसं पडा येणार जी दर्शनाला येणारी माणसं होती त्यांच्या अंगावरती वरचं छेद पडू नये म्हणून हनु हनुमानानं डोंगरवरच्या छताला धरला होता. काही व्यापारी मंडळी माझ्याकडे आली, अध्यक्ष साहेब ही छेद कधी पडल ही सांगता येत नाही, ह्या भीतीनं दर्शनाला माणसं येत नाहीत. मी म्हटलं ठीक आहे आपण करून टाकू. काही तज्ज्ञ होते त्यांनी म्हटलं की या मंदिराचं तुम्ही काम करायला एक पंधरा लाख निधी देणार, पण राजकारणातली माणसं स्वार्थी असतात की पंधरा लाख देताना मताची बेरीज मारतात, पण हनुमान मंदिराचे भक्त अनेक आहेत, त्यातून कुठल्या समाज म्हणून नव्हता, त्यामुळं मी मताची बेरीज मारलेली नाही. फक्त या हनुमान मंदिराचा मंडप आपण उभा करायचा ही निश्चय केला आणि मला वाटतं त्यालाही आपण पंधरा लाख रुपये दिलं आणि त्या हनुमान मंदिराचं पडाय झालेलं जी मंदिर होतं ती पाडून मला वाटतं आपण नवीन तिथं मंदिर बनवलं. ही बनवत असताना तुमच्या काठावरती आपल्या कलेश्वराचं मंदिर आहे, तिथेही आपण कलेश्वराला सगळी भक्तात आपल्या आटपाडीत, तिथेही आपण अगदी पेविंग ब्लॉक असतील, कलेश्वराकडे येणारा वड्यामधून येणारा रस्ता असेल, आपण तोही मला वाटतं चांगल्या पद्धतीचा करून दिलेला आहे. पुढील शेड असेल किंवा आत्ता आपण त्यांना तरतूद पंचवीस लाखाची पुन्हा नवीन त्यांना दिलेले आहे. असं अनेक कामं मला वाटतं प्रत्येक वार्डात गेल्यानंतर आपण माणसांना ही कामं सांगतो, तुमची मी काय कामं केलेत आणि मग तुम्ही मला मतदान द्या. मला वाटतं निश्चितपणानं विरोधकाकडे एकही काम नाही की आम्ही ही काम केलं म्हणून सांगायचं आणि मतदान मागायचं. एकाच्याही अंगात हिंमत नाही की स्वतः पॅनल उभा करायचं आणि जनतेपुढं जायचं. मला वाटतं अनेकाला पॅनल उभा राहत राहत नसल्यामुळं मला वाटतं एक आणि एक दोघाची युती झाल्या आणि बाकीच्या ठिकाणी अठरा जणांनी एकत्रित येऊन पंधरा जणांचं पॅनल उभा केलेलं आहे. म्हणजे अठरा जणाला एकत्रित येऊन सतरा नगरसेवकांनी एक अठरावा नगराध्यक्ष हे अठरा सीटा त्यांना उभा राहू शकल्या नाहीत, फक्त पंधरा माणसं उभा राहिली आणि नगराध्यक्ष पदाचा एक राहिला. ही काय कमी असेल तर रमेशराव अहोरात्र सेवा करून आपण केलेलं काम असेल. मला वाटतं नगरसेवकाला पुढं उभा राहताना वाटतंय की निश्चितपणानं कामाच्या माध्यमातून अध्यक्षाला तोड नाही, कामाच्या माध्यमातून अध्यक्षाच्या पुढं ला उभा राहून आपला टिकाव लागणार नाही, ही माहीत असताना मला वाटतं काही मंडळींनी वडून आणून की माझ्यासाठी तुला उभाच राहावं लागतंय, माझी इज्जत वा वाचवावं लागते, तुम्ही काही करून उभाच राहा, अशा पद्धतीचं मला वाटतं समोर पॅनल उभा राहिलेलं आहे. कामाच्या बाबतीत आपण पंच्याण्णव टक्के जर असेल, विरोधक कुठं तर पाच टक्के कुठं तर दिसले असतील, मग या निवडणूक कशासाठी? तुम्ही निवडणुकीमध्ये आम्ही काय करतोय हे बघितलं पाहिजे. पाच वर्ष तुम्ही आमच्या हातात सत्ता दिली पाहिजे, कारण आम्ही काम दाखवतोय. आज आपली कामं या आटपाडी शहर आणि आटपाडी नगरपंचायत एरियामधली जर आकडा काढला तर मी दत्तापंचाला सहज बोललो की आपण निवडणुकीला पुढं जात असताना आपल्याला वार्ड वाईज कामं सांगितली पाहिजेत की आपण काय काय केलं, आपली किमान याद्या तर काढा. दत्तापंचांनी याद्या काढल्या, त्यावेळेला दोनशे बासष्ट कामाची यादी निघाली. त्यामध्ये सभागृह असतील, काही आपले नाट्यगृह असेल, आपलं रस्ता असतील, काही गटरची कामं असतील, काय अशी अनेक कामं जी छोटी मोठी असतील ती कामं दोनशे बासष्ट निघाली. मी पंचांना म्हणलं की आत्ता जरी आपण सांगाय प्रयत्न केला तर दोन तारीख निघून जाईल मतदानाची, एवढी कामं आहेत, तर आपण त्यातली निवडक कामं काढा की ज्याच्या ज्याच्याकडून आपण त्या वार्डात गेल्यानंतर आपण मोजकी कामं त्यांना सांगू की आम्ही तुमची ही ही कामं केली आहेत, तुम्ही आम्हाला मतदान करा. मला वाटतं निश्चितपणानं निवडक कामं आपण त्या बुकलेटमध्ये छापलेत. सगळ्या कामाची आकडेवारी बघितली तर मला वाटतं जवळजवळ अडीचशे कोटीच्या आसपास ती आकडेवारी या आटपाडीमधली गेलेली आहे. सध्या आपली पेंडिंग कामाचा आकडा काढला तर जवळजवळ मला वाटतं अजून एक तीनशे कोटीची कामं आपली मंत्रालयामधनं येण्याचं पेंडिंग आहे. मी परवाच आपल्या गल्लीमध्ये आपली सभा झाली ब्राह्मण गल्लीमध्ये, त्यावेळेला सगळा मला वाटतं या आटपाडी शहराचा आराखडा मांडला की आटपाडी शहर मला कसं बनवायचं आहे, आटपाडी शहर मला कुठल्या स्पर्धेत न्यायचं आहे बाकीच्या मोठ्या शहराच्या, त्या पद्धतीनं मला वाटतं मी या आटपाडी शहराचं नियोजन केलेलं आहे. आणि ती नियोजन अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं मला वाटतं ही शहर सुधारण्याच्या दृष्टीनं केलेलं आहे. सगळे ऑफिस असतील ती जुने ऑफिस आपण सगळी नवीन केलेले आहेत. शहराच्या ठिकाणी मला वाटतं जेवढी आपल्याला आवश्यकता आहेत सुविधा, त्यामध्ये एस टी स्टँड असेल त्यांना आपण पा साडेचार कोटी दिलेत. वरचं स्टँड आपल्या पंचायत समितीसमोर असेल तिथं आपण सत्तावीस कोटी रुपये दिलेले आहेत. नगरपंचायतच्या इमारतीला पंधरा कोटी दिलेत, त्यातलं पाच कोटी आपल्याकडे वर्ग झालेत. आपल्या नाट्यगृहाला चौदा कोटी रुपये दिलेत. संरक्षण भिंत विथ आपल्या आटपाडीतली जेवढी खोके आहेत त्या खोकीधारकांना पुनर्वसन करण्यासाठी तिथेही आपण मला वाटतं दोन कोटी संरक्षण भिंतीला दिलेले आहेत. अशी अनेक कामं आहेत. मग आपल्या पिण्याच्या पाण्याची योजना असेल, त्यासाठी आपण चौऱ्याऐंशी कोटी रुपये आणलेत आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं आज चाळीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याचं मला वाटतं पाणी आज या आटपाडी जुन्या शहरामध्ये ज्या वेळेला पेटचा रस्ता केला, रस्त्याच्या लगत गटर केली दोन्ही बाजूनं आणि त्याच्या बाजूनं मला वाटतं आठ इंची पाईपलाईन मेन खाली घेतली आणि त्याच्यावरती चार इंची पाईपलाईन घेऊन ह्या शहराला ती कनेक्शन जोडली गेली. आपण आता मला वाटतं या गल्लीमध्ये नवीन लाईन जोडलेलं पाणी येत असेल. आपण पूर्वी मोटर लावत होता, मोटरनं पाणी वर चढवत होता. आता आपल्याला कुणालाही मोटर लावावं लागत नाही. विना मोटरचं पाणी तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जाते. अजून आपण सहा टाकी, आपल्याकडे आता चार टाक्या आहेत, आपण सहा टाक्या नवीन धरलेत, ते अडीच तीन अडीच तीन लाखाचे आहेत. त्या टाक्याची कामं चालू आहेत, फिल्ट्रेशनची कामं चालू आहेत. ज्यावेळेला हा प्लॅन्ट पूर्ण गतीनं चालेल त्यावेळेला फिल्टर पाणी आपल्याला आता सात दिवसात येत होतं, ती तिसऱ्या दिवशी येते आणि नंतर हा प्लॅन्ट पूर्ण आपला चौऱ्याऐंशी कोटीचा चालू झाला का रोज पाणी येणार, साठवायची गरज राहणार नाही. आत्ता पाणी थोडक्यात तुम्ही जर काढलं तर मला वाटतं आपण जी मोटर आहे त्या मोटरच्या थोडक्यातनं प्रत्येकजण म्हणतं मला काय तर त्याचा लाभ मिळावा, पण छोट्या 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 गोष्टीतनं तुम्हाला लाभ जातो, ती लाभ माणसांना लक्षात येत नाही. झालेलं काम नेहमी माणूस पाठीव टाकतो. मला वाटतं आता तुमचं विना मोटरचं पाणी तिस तिसऱ्या मजल्यावर जाते, म्हणजे तुमच्या महिन्याच्या लाईट बिलामध्ये किमान तीनशे रुपये वाढून येत होतं त्या मोटरचं, पण आता मोटर चालू करायची नसल्यामुळं महिन्याला तीनशे रुपये तुमचं वाचणार आहे, म्हणजे वर्षाला तुमचं छत्तीसशे रुपये वाचणार आहेत. आणि पाच वर्षाचं ह्या निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीपर्यंत अठरा हजार रुपये एका आटेमधनं तुम्हाला एका कुटुंबाला लाभ मिळणार आहे. म्हणजे एका कुटुंबात रमेशराव अठरा हजार आमच्यामार्फत पोचलेला आहेत आत्ताच. मग कुणी आता दरवाजा उघडा ठेवून कोण येतंय का बघायची काय वाट नाही. तुम्ही साध्या गोष्टी मी सांगतो, पेटवणं आपण वरून खाली किमान एक चार वेळा जातो. चार वेळा जात असताना जुन्या रस्त्यानं जाताना किमान एक वीस पंचवीस वेळा घेर मागं पुढं मागं पुढं मागं पुढं करत वरच्या पेटनं बाजार पटांगणापर्यंत यायला लागत होतं. किमान पंचवीस तीस वेळा घेर बदलल्यानं एक शंभर ते दीडशे मिलीचा फरक पडत होता तेलाचा. आत्ता तुम्ही पहिला आणि दुसरा घेर टाकला का वरच्या पेटेतनं तुम्ही खालीपर्यंत येताय, त्यामुळं तुमचं शंभर ते दीडशे मिली पेट्रोल वाचलं. दीडशे मिलीचं काढलं तर मला वाटतं रोज पंचवीस रुपये तुमचं वाचलं. पंचवीस रुपयानं महिन्याचं साडेसातशे रुपये झालं. साडेसातशेनं वर्षाचं किती झालं?
बार नऊ हजार रुपये झालं एका वर्षाला. म्हणजे एका कुटुंबात एका वर्षाला आपण मला वाटतं पहिल्यांदा एखादी सायकल असायची घरात दळण जळण आणायला, आता प्रत्येकाला मला वाटतं गाडी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या गाडीमागं नऊ हजार रुपये एका वर्षाला तेलाचं त्यांना आपल्याकडून मदत मिळाली. ही मदत माणसांच्या लक्षात येत नाही. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. आपला कारभारी गावचा कारभार करणारा मला वाटतं चांगला नेटका असला पाहिजे. आपण एखादा कुटुंबातला जे कारभार करतो त्या कारभारामध्ये त्यानं गडबड केली तर त्याला आपण खाली बसवतो. मला वाटतं तीस पस्तीस वर्ष बऱ्याच जणांनी इथं राज्य केलं, पण त्यांच्याकडून कारभार हा म्हणावा असा झाला नाही. आपण ह्या तीन चार वर्षामध्येच ह्या आटपाडी शहराचं बदल करून दाखवलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं या आटपाडीची सुज्ञ जनता आहे, मी थांबावा म्हणजे विकास थांबावा असं त्यांना वाटते. मी कुणालाही वाईट बोलत नाही, मी माझं माझं काम जनतेला सांगतोय आणि डॉक्टर साहेब मतं मागतोय. आज पूर्ण वातावरण कुठल्याही वार्डात गेलं तर शिवसेनामय झाले, फक्त धनुष्यबाण म्हणतात, बाकी काही म्हणत नाहीत. याचं कारण याचं कारण आहे की आमचं काम बोलतंय. ह्या रस्त्यावरनं जाताना माणूस चालत जातोय, चालत जाताना ह्या रस्त्यातनं आमचा आत्मा बोलतोय की ही अध्यक्षानं काम केले. तुम्ही डोळं झाकून मोबाईल बघत गेला तरी खाली ठेस करणार नाही. पहिलं ती अवस्था नव्हती. मोबाईल आला तर खाली आधी बघत बघत को कोण बोलतोय म्हणून लागतं, पुढचा म्हणणार मला ओळखलं नाही का, मी खाली बघत होतो रस्त्याकड, त्यामुळं नंबर बघितला नाही. म्हणजे अशी अवस्था आपली होती. त्याच्यामुळं अगदी जीव लावून मला वाटतं या आटपाडी शहर बदलण्याच्या दृष्टीनं मी काम केलेलं आहे. माझी काही स्वप्न आहेत, या आटपाडीची जी कशी बनवायची ती स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीनं मला वाटतं सगळ्यांची ताकद माझ्या मागं असणं ही गरजेचं आहे. मी एकटा पडलोय, बाकी सगळी एकीकडे आहेत, पण चांगल्या विचाराची सगळी अल्पसंख्याक सगळ्या समाजाची माणसं आज माझ्या संग आहेत. मी काम करतोय आणि कामातनं माणसांची मनं जिंकतोय. मला वाटतं अनेक जणांनी प्रयत्न केला, काय अनेक प्रकार केलं, पण त्यांना काय या निवडणूक कामाच्या व्यतिरिक्त बाजूला निघाला. म्हणून आता त्यांनी नवीन फंड आणला. काल एक मंत्री आणला, आज एक मंत्री आणलाय प्रचाराला, उद्या एक मंत्री आहे आणि परवा मला वाटतं मुख्यमंत्री येणार आहे. म्हणजे एवढी जण आणावं लागायला लागलेत डॉक्टर साहेब मला संपवायला. म्हणजे मी किती काम केलं असेल.
म्हणजे कामातनं तुम्ही कितीही मंत्री आणली तर मला वाटतं कामाच्या माध्यमातनं माणसाच्या हृदय हृदयात जाऊन मी बसलोय, त्यामुळं हृदयातनं कोणीही काढू शकत नाही. मोबाईलमध्ये एखादी पोस्ट आली तर तुम्ही डिलीट करू शकता, मोबाईलमध्ये एखादा चॅटिंग आलं तर ती तुम्ही डिलीट करू शकता, पण एखाद्याच्या हृदयात बसलेलं काढणं ही सोपी गोष्ट नाही. मला वाटतं त्यामुळं निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये एकही मला वाटतं नगरसेवक आपल्याला पडल असा वाटत नाही. सगळ्या वार्डात गेलं सत्तर टक्के लोक हे आपल्या बाजूने आहेत. कुणालाही विचारलं, कुठलीही मुलाखत घेतली तर एकच म्हणतात की कामाच्या माध्यमातनं हे अध्यक्षच पाहिजे आणि काम आटपाडीचं करायचं असेल तर अध्यक्षच पाहिजे. आटपाडीचं चित्र पहिलं होतं वेगळं बघण्याचं मला वाटतं आणि निश्चितपणानं ही चित्र आपण बदललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या टॉपच्या नगरपंचायत आहेत पहिल्या एक ते दहा, त्या एक ते दहामध्ये ही आटपाडी नगरपंचायत आणायची ही जबाबदारी ही माझी असेल आणि मी निश्चितपणानं ते बदल बदलून तुम्हाला आटपाडी शहर दाखवण्याचं काम मी निश्चितपणानं करेन. त्यामधली काही कामं तुमच्या पुढं मांडलेत, ती कामं बघा आणि आपण मतदान करा अशा आपण मला वाटतं जनतेला आव्हान करतोय. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी ह्या निवडणुकीत कुठेही गडबड होऊ देऊ नका. माझ्या मनातलं शहर बनवण्याच्या दृष्टीनं मी आवर्जून तुम्हाला परत एकदा ती सांगतो. आता पुढं मला जायचं आहे पण तुम्हाला सांगणं ही गरजेचं आहे. तुम्ही इथली सुशिक्षित लोक आहात, तुम्हाला सांगितलं तुम्ही चार माणसांना पटवून सांगताल. आपण या आटपाडी शहर एम यांना परवा सांगितलं मी तसं आपल्याला ही जिल्ह्याचं ठिकाण करायचं आहे. सांगली जिल्हा ही महापालिका सांगली जी आहे त्याचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या नंतर मोठं क्षेत्र असणारी नगरपंचायत ही आटपाडी आहे. आपण यामध्ये मापटेमळा आणि बिंगेवाडी घेतल्यामुळं सांगलीनंतर सगळ्यात मोठं क्षेत्र असणारी नगरपंचायत ही आटपाडी आहे. आणि या आटपाडी शहराचा आपण डी पी आर तयार केला म्हणजे ही जिल्ह्याचं ठिकाण जर करायचं झालं तरी जिल्ह्याची मेन ऑफिस बांधायला किमान शंभर दोनशे एकर जमीन लागती. ती कुठंच नाही, कुठल्याच नगरपंचायतकडं नाही, ना विट्यात नाही, ना तासगावमध्ये नाही, ना इस्लामपूरला नाही, ना पलूसला नाही, ना कडेगावला नाही, ना जतला नाही, ना कवठेमहांकाळ. ती फक्त आटपाडीमध्ये उपलब्ध असणार आहे. आणि आटपाडी जिल्ह्याचं ठिकाण करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं जो डी पी आर तयार केला त्या डी पी आरमध्ये आपण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. म्हणजे तुमच्या हॉस्पिटलचं मोठं हॉस्पिटल कुठं असावं, आपल्याला मॉल कुठं असावा, आपल्याला स्टेडियम कुठं असावं, भाजी मंडई कुठं असावी, मटण मार्केट कुठं असावं, आपल्याला मशानभूमी कुठं असावी, कुठल्या समाजाची कुठल्या दिशेला असावी, अशी चार महिनं हे अधिकारी इथं थांबून ही सर्वे करून मला वाटतं त्याचा सर्वे पूर्ण झाला. रिंग रोड शंभर फुटाचा टाकला होता, अंतर्गत रोड ऐंशी फुटाचं, त्याच्यात छोटं रोड चाळीस फुटाचं आणि मिनिमम रोड बारका हा वीस फुटाचा, अशा पद्धतीचा आपण या आटपाडीची रचना केली होती. आणि त्या रचनेमध्ये मला वाटतं या काही मंडळींना बघवलं नाही, त्यांनी मोर्चा काढायचं ठरवलं आणि मोर्चा काढून माझ्यावर तक्रार करायची आणि हा डी पी आर रद्द करायचा ठरवलं. पेटत रस्ता केला, पेटतला रस्ता खरोखर क्वालिटीचा आहे का नाही सांगा? वीस वर्ष त्याला काय होऊ शकतं का? तीही क्वालिटीचा झाला नाही म्हणून तक्रार केली. रिंग रोड चालू आहे, तो बी रिंग रोड वीस कोटीचा आहे आपला वरचा बाहेरचा, आत्ता जी चालू आहे तो साई मंदिर ते असा आपल्या इथनं पोलीस स्टेशनकडे जातो, त्याच्याही तक्रार केली की एवढा मोठा कशासाठी केला. ह्या तक्रारी केल्यानंतर डी पी आरला तात्पुरता स्टे मिळाला. पण कितीही स्टे मिळाला आणि राजकारणामध्ये माझं कितीही नुकसान झालं तर मी घाबरणार नाही. माझ्या डोक्यात जो प्लॅन आहे की ही आटपाडी जिल्ह्याचं ठिकाण होण्याच्या दृष्टीनं आपण डी पी आर तयार केलेला आहे, तो निश्चितपणाने येत्या काळामध्ये आपण करणारच. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हा आहेत, महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हा आहेत आणि त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जर वाढ करायची झाली तर आपल्या सांगली जिल्ह्याचा दुसरा जिल्हा करायचा झालं तर निश्चितपणानं आटपाडीच होण्याच्या दृष्टीनं आपण तो मास्टर प्लॅन केलेला आहे आणि तो मास्टर प्लॅन येत्या काही दिवसामध्ये आपण पूर्णत्वाकडे नेणार आहे. आणि ती पूर्णत्वाकडे नेण्याच्या दृष्टीनं मला वाटतं नगरपंचायत आपली आपल्या विचाराची असणं गरजेचं आहे. आपण सगळं प्लॅन केलेत, घरपट्टी वाढू नये, पाणीपट्टी वाढू नये त्याच्यासाठी तरतूद केलेलं आहे. चोवीस तास पाणी मिळण्यासाठी नाट्यगृह असेल, सगळे ऑफिस असतील आपण बदललेत. ही जिल्हा होण्याच्या दृष्टीनं आपण ही बदलून घेतलेलं आहे. त्यामुळं माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी माझ्या कुटुंबाला वेळ दिला नाही तेवढं ही आटपाडी शहर बनवण्यासाठी वेळ दिलेला आहे. ही माझ्या मनातली संकल्पना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं येत्या दोन तारखेला आपल्या शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत रावसाहेब सागर, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि जे प्रेरणानं सांगितलं तसं आपण या बारा नंबर वार्डामधनं एक देवदूत उभा केलेला आहे, ते जे आहेत ते विनयजी, डॉक्टर विनयजी पत्की. निश्चितपणानं तुमची ही दोघं चांगली सेवा करतील. ही नगरसेवक सतरा आहेत आपलं, ही सतरा कोण आहेत बघण्यापेक्षा अठरावा नगराध्यक्ष आहे, ही कोण आहे बघण्यापेक्षा ह्यांच्यात आपल्या आटपाडीचा विकास बघा आणि त्या विकासामध्ये मला बघा आणि आपण धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे अध्यक्षाच्या विरोधात सर्व नेते गेले, पण नेते गेले असले तरी जनता मात्र अध्यक्षाच्या मागे ठामपणे आहे. त्या अनुषंगानं आज वेळात वेळ काढून आज आपले तालुक्याचे शिवसेना नेते तानाजीराव पाटील तसेच त्यांचे सहकारी सर्व मित्र, वाणी समाजाचे दादा असतील, रमेश तात्या असतील किंवा ब्राह्मण.